नायगाव पूर्व परिसरात मोठ्या प्रमाणात मोठमोठ्या इमारतीही उभ्या राहून नायगावची लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे नायगाव शहरामध्ये वाहतुकीची आणि अनधिकृत वाहन पार्किंगची समस्या निर्माण झाली आहे. हा जनतेच्या जिव्हाळ्याचा विषय असल्यानं प्रश्न जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसेचा ही विचारधारा खांद्यावर घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना नायगाव शहर संघटक प्रफुल्ल कदम आणि नायगाव उपशहराध्यक्ष करण पाटील यांनी यासंबंधी वाहतूक पोलीस विभागात पत्रव्यवहार केला. त्याची दखल घेऊन लोकांसाठी सतत कार्यरत असलेल्या नायगाव पोलीस प्रशासनाने लगेचच कारवाईला सुरुवात केली. वाहतूक विभागाचे दबंग वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत वांगी साहेब आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दिवटे साहेब यांनी आपले वाहतूक पोलीस कर्मचारी चव्हाण साहेब, तायडे साहेब आणि सोनावणे साहेब यांना घेऊन Suntec Global इमारतींच्या समोर रस्त्यावर बेकायदेशीर रीतीने उभ्या केलेल्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांवर तत्काळ कार्यवाहीची धडक मोहीम राबवली. त्यामुळे तेथील रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला. या कार्यवाहीमुळे Suntec Global येथून मोठ्या प्रमाणात पाणीपुरवठा करणारी अवजड वाहने, शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक, जड व हलकी वाहने तसेच रुग्णवाहिका यांना रहदारी करण्यासाठी होत असलेली सततची अडचण दूर झाली. संबंधित इमारत परिसरातील रहिवासी व इतर ये जा करत असलेल्या वाहनधारकांकडून वाहतूक विभाग व मनसेचे पदाधिकारी प्रफुल्ल कदम आणि करण पाटील यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात येत आहे.
तो तिथं
तो दोन जॅमर
जामर लावून घ्या, नंतर पे करा ना. जामर लावून घ्या, आल्यानंतर मग केस टाकायची.
तो उद्या आला मग
मग त्यावेळेस मारा ना, अनपेड ठेवू नका. कांबळे साहेब, आपला सोनू साहेब, हा सर. जॅमर काढताना जेव्हा तो येईल ना काढायला आपल्याकडे, तेव्हा जर केस मारा, फाईन मारा.
यांचे फोटो व्हिडिओ काढून घ्या.
आता अनपेड करू नका. सांगितलं त्याला.
ही बेवारस गाडी आहे, तिचा मालकच नाही कोणी.
हा मग ते पोलीस स्टेशनला द्या ना तुम्ही, पोलीस स्टेशनला पत्र द्या ना, पोलीस स्टेशन पत्र द्या ना ते.
दिले दिले ह्याचे फोटो आणि पत्रक दिले. बेवारस गाड्या त्याची मी हजारे साहेबांना तक्रार दिलेली आहे.
हा मग जाऊ दे, पोलीस स्टेशन द्या ना पत्र यांचं.
ती गाडी
इकडे दोन घ्या, घे रे धीरज, घे दोन, दोन घे ना. हा मग घे दोन त्यासाठी. कांगणे बोलो, कांगणे मधला ए ममराज, कांगणे मध्ये कुठे नंबर टाकून चेक करा कोणाच्या नावावर आहे.
कोणाला ते कसं इन्फॉर्म करणार? ते ग्रुपमध्ये टाकणार. नाही नाही.